जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice. Maharashtra राज्याचे माजी मंत्री सुनील केदार व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई झालेल्या रामटेक लोकसभा जागेवरून मागील दोन ते तीन महिन्यांपासून निकालाची उत्स्फूर्ततेने वाट बघितली जात होती. एक जूनला आलेल्या एक्झिट पोलने भाजप पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले, तर काँग्रेसचे नेते चिंतेत पडले होते. देशातच नव्हे तर महाराष्ट्रातही महायुती एक हाती बाजी मारेल अशी संभावना एक्झिट पोलमध्ये दर्शवली गेली. परंतु महाविकास आघाडीने सर्व एक्झिट पोल ना फोल ठरवत देशात मोदी व भाजपला कडवी टक्कर दिलीच, परंतु महाराष्ट्रातही एक हाती विजय मिळवत एकतीस विरुद्ध सतरा अशा मोठ्या फरकाने महाराष्ट्राचा बालेकिल्ला काबीज केलाच. महाराष्ट्रातील प्रमुख पाच लढतीपैकी एक लढत रामटेकमध्ये बघायला मिळाली, जेथे काँग्रेस व शिवसेना शिंदे गटामध्ये काट्याची लढत पाहायला मिळाली अशी अपेक्षा होती. परंतु सर्वच अंदाज, एक्झिट पोल, एक्सपर्ट ओपिनियन यांना बाजूला सारत माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार यांच्या पठ्ठ्या श्यामकुमार बर्वे यांनी एक हाती निवडणूक फिरवत शहात्तर हजाराच्या मताधिक्याने रामटेकचा गड काबीज केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना घरच्या आहेर देत नागरिकांनी काँग्रेस सोडून वेळप्रसंगी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून महा राजू पारवे यांचा पराभव केला. या निवडणुकीत श्यामकुमार बर्वे यांना अठ्ठेचाळीस पूर्णांक नऊ टक्के मते मिळाली, सहा लाख तेरा हजार पंचवीस मते मिळविली, तर त्यांचे प्रतिद्वंदी राजू पारवे यांनी बेचाळीस पूर्णांक आठ टक्के मते मिळवत पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न मते मिळविली. वंचित व बसपाच्या उमेदवारांना चोवीस हजार तीनशे त्र्याऐंशी व सव्वीस हजार अठ्ठ्याण्णव मते मिळाली. यापूर्वी सोशल भारत ट्वेंटी फोरने रामटेक लोकसभा निवडणूक संबंधी दर्शकांना सूचना करताना जे विश्लेषण केले होते ते या निवडणुकीत सत्यात उतरले आहे. देशात भाजप सर्वात मोठा पक्ष असून त्याला देशात दोनशे चाळीस खासदार निवडून आले आहेत. त्याला मंत्रिमंडळ स्थापनेसाठी एन डी एसोबतच इतर घटक पक्षांचीही मदत घ्यावी लागू शकते. इंडिया आघाडीच्या बऱ्याच पक्षांनी अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी असून दोनशे चौतीस जागा काबीज केल्या आहेत. सत्तेचे समीकरण काय असेल यावर मोठी पंचायत होणार आहे. मोदी असो की राहुल गांधी, दोघांनाही सत्ता बनविण्याची संधी आहे हे नाकारता येत नाही. परंतु सत्ता कोणत्या बाजूने बसेल ही वेळच ठरवेल. Social Bharat twenty four को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.